AIच्या कोणकोणत्या गोष्टी आपण जर वापरल्या तर आपले चॅनेल monetize होणार की नाही होणार, तेच आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, AIमुळे आपले चॅनेल रिजेक्ट होत नाही, कारण AIचा जर आपण चुकीच्या मार्गाने वापर जर केला तेव्हाच आपले चॅनेल monetize होणार नाही. तर यूट्यूबला या AIच्या कोणकोणत्या गोष्टीचा प्रॉब्लेम होतो तेच आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिली गोष्ट, लो इफर्ट कॉन्टेंट. तर मित्रांनो, AI कडून आपण जर एखादा स्क्रिप्ट लिहून घेतली आणि त्या स्क्रिप्टवर आपला काहीच योगदान नसेल, आपली लो इफर्ट असेल, म्हणजे 0% इफर्ट असेल, आपले काहीच योगदान जर नसेल, तेव्हा आपले channel monetize होऊ शकत नाही. तर दुसरी गोष्ट, तेव्हा channel monetize होऊ शकत नाही किंवा आपले चॅनेल रिजेक्ट होऊ शकते. तर मित्रांनो, यासाठी आपण AI कडून स्क्रिप्ट लिहून घ्यायची, म्हणजे आपण त्यांना ऑर्डर द्यायची की एक शेतकरी आहे, एक त्याची पत्नी आहे, एक मुलगा आहे आणि त्यांच्यासोबत काही बैल आहेत, ते शेतीवाडी करतात. अशा प्रकारे AIला आपण ऑर्डर देऊन त्यांच्याकडून एक स्टोरी लिहून घेतली पाहिजे. असे जर चॅनेल आपण केले तर ते monetize होऊ शकते. दुसरी गोष्ट, कॉपीड रियूज व्हिडिओ. जर कोणाचे व्हिडिओ आपण कॉपी पेस्ट केले तर तेव्हा सुद्धा आपले channel monetize होऊ शकत नाही. किंवा एखादा व्हिडिओ एखाद्या AI कडून आपण व्हिडिओ बनवून घेतला आणि तो जर आपण तसाच तसाच जर अपलोड केला, म्हणजेच रियूज आपण जर केला, तेव्हा सुद्धा आपले चॅनेल हे monetize होणार नाही. तर अशा या AIच्या काही स्क्रिप्ट आपण जेव्हा वापरतो तेव्हा अशा AIचा यूट्यूबला मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यानंतर सेम व्हॉइस सेम फॉर्मॅट. तर एखादा व्हिडिओ कोणाचा दुसऱ्याचा असेल, त्याचा सेम व्हॉइस आपण जसा तसाच AI कडून स्क्रिप्ट लिहून घेतली आणि AI कडून आपण त्याचा जर आवाज बनवून जर घेतला आणि सेम टू सेम फॉर्मॅट दुसऱ्या व्हिडिओचा आपण जर वापरला तर असे व्हिडिओ सुद्धा आपले AIचे व्हिडिओ YouTube monetize करणार नाही, याचा सुद्धा यूट्यूबला प्रॉब्लेम होऊ शकतो. दुसरा, बिना क्रिएटिव्हिटी ऑटोमेशन. तर या ठिकाणी याचा सुद्धा यूट्यूबला मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. 50% channel reject होतात तर ते यावरील चार कारणामुळे. तर मित्रांनो, या सगळ्या ज्या चार आपण पॉईंट बघितले, पहिला मुद्दा आहे की लो इफर्ट कॉन्टेंट, दुसरा आहे कॉपीड रियूज व्हिडिओ आणि तिसरा सेम व्हॉइस सेम फॉर्मॅट, चौथा आहे बिना क्रिएटिव्हिटी. म्हणजे कुठलाही व्हिडिओ जर आपण घेतला आणि त्यामध्ये आपली काहीच क्रिएटिव्हिटी जर नसेल, आपण त्यामध्ये काहीच योगदान जर दिले नसेल आणि कोणाचे व्हिडिओ आपण जसे तसेच जर अपलोड केले तर असे व्हिडिओ सुद्धा YouTube monetize करत नाही. असे व्हिडिओ आपले रिजेक्ट होऊ शकतात. तर कोणकोणत्या गोष्टी आपण वापरल्या म्हणजे AIच्या कोणते कॉन्टेंट आपण वापरले म्हणजे आपले चॅनेल monetize होणार, तर ते आपण बघणार आहोत. तर पहिला मुद्दा ओरिजिनल स्क्रिप्ट. आपण आपली ओरिजिनल स्क्रिप्ट वापरली पाहिजे, स्वतःचा फेस कॅम व्हिडिओ बनवला पाहिजे, स्वतः स्क्रिप्ट लिहिली पाहिजे. असे जर व्हिडिओ जर असेल, कोणाचे कॉपी पेस्ट करायचे नाही, असे जर व्हिडिओ आपण ओरिजिनल स्क्रिप्ट लिहून जर स्वतः फेस कॅम व्हिडिओ बनवला तर असे व्हिडिओ YouTube monetize करत असते. दुसरा AI voice किंवा ह्युमन टच. तर आपण आपल्या व्हिडिओची स्क्रिप्ट AI कडून लिहून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंफार एडिट करायची, म्हणजे त्याला ह्युमन टच आपण दिला पाहिजे. असे जर आपण केले तर आपले चॅनेल AI कडून आपण स्क्रिप्ट लिहून सुद्धा आपले चॅनेल monetize होऊ शकते. त्यानंतर तिसरा मुद्दा स्टोरी किंवा एज्युकेशनल एक्सप्लेनेशन. तर कुठलीही स्टोरी आपण जर एखादा व्हिडिओ बनवत आहोत ती स्टोरी लोकांना पटली पाहिजे, आवडली पाहिजे, किंवा एखादं एज्युकेशन चॅनेल आपण मुलांना शिकवत आहोत किंवा काही एक्सप्लेन करत असाल तर आपण स्वतः व्हॉइस कॅम व्हिडिओमध्ये जर आपण शिकवत असाल, एखादी स्टोरी सांगत असाल तर असे व्हिडिओ सुद्धा YouTube monetize करत असते. चौथा मुद्दा व्हॅल्यू ॲडेड कॉन्टेंट. तर या असे सगळे व्हिडिओ बनवत असताना त्यामध्ये आपण एखादा व्हॅल्यू ॲड केला पाहिजे. तर असे व्हॅल्यू ॲड केल्याच्या नंतर सुद्धा YouTube आपले व्हिडिओ हे monetize करत असते. बरेच लोक काय करतात, ओरिजिनल स्टोरी ChatGPT कडून लिहून घेतात आणि त्यानंतर जशीची तशी स्क्रिप्ट लिहून ते व्हिडिओ अपलोड करतात. तर असेच ChatGPT कडून काही स्क्रिप्ट लिहून आपण जर व्हिडिओ बनवला आणि जसेच्या तसाच जर अपलोड केला तर असे व्हिडिओ सुद्धा YouTube monetize करणार नाही. तर ChatGPT वरून तर आपण सांगितले पाहिजे की आम्हाला अशी अशी स्टोरी बनवून पाहिजे, किंवा एखाद्या शेतकऱ्यावर किंवा एखाद्या गरीब माणसावर आपण कॅरेक्टर त्याला सांगितले पाहिजे आणि तशी जर स्क्रिप्ट आपण लिहून घेतली आणि स्वतःच्या आवाजामध्ये जर आपण असे व्हिडिओ बनवले तर असे व्हिडिओ हे monetize होऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण AI तर्फे कॉन्टेंट बनवून घेऊन आपण त्याला एडिट करायचे, स्वतःच्या फेस कॅम व्हिडिओ आपण बनवला पाहिजे. असे व्हिडिओ जर आपण या ठिकाणी बनवले तरच आपला व्हिडिओ monetize होऊ शकतो. परंतु सुरुवातीचे जे चार मुद्दे आपण बघितले तर या मुद्द्याप्रमाणे आपण जर व्हिडिओ बनवला तर आपले चॅनेल YouTube कधीच monetize करणार नाही, कारण आपले चॅनेल हे रिजेक्ट होऊ शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी AIच्या कोणत्या गोष्टी आपण केल्या तर आपले चॅनेल रिजेक्ट होऊ शकते आणि कोणत्या गोष्टी नाही केल्या म्हणजे आपले चॅनेल monetize होऊ शकते. यामध्ये जर कोणाची काही शंका असेल, डाऊट असेल तर कमेंट करायला विसरू नका. प्रत्येकाच्या कमेंटचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करत असतो. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.